नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Bigg Boss Marathi season 5च्या episode number 15च्या रिव्ह्यूमध्ये. आणि ॲपचा एपिसोड म्हणजे असा झाला की जांभळ्याच घेत होतो, एवढा बोर होता की आत्ताच झोपेतून उठलो असं झाले. म्हणजे एवढा बोरिंग एपिसोड मी आजपर्यंत कुठलाच पाहिला नाही. तो सीझन 4चा होता आणि आत्ता तो एपिसोड, आता तो TRP number 1ला गेले आहेत आणि सोमवारच्या एपिसोडला एकदम अशी खाली गेली. आम्ही आत्ताच लाईव्हमध्ये आलो आणि लाईव्हमध्ये पण सगळे तेच बोलत होते की बोरिंग एपिसोड होता, एवढा बोरिंग की त्याच्यामध्ये काय सांगण्यासारखंच नाही. फक्त एकच की निकीचं पुन्हा एकदा सोमवारच्या भागात तिचं की मागचा आठवडा तिचा एकदम स्लॅकमध्ये गेला, एकदम खालच्या ह्याच्यामध्ये गेला आणि तिची काही चर्चा नव्हती. तर या आठवड्यात तिने पहिल्यांदाच एकदम तिचा तो मुद्दा धरला आणि अंकिताला धक्काबुक्की केली. तर अंकिताला धक्काबुक्की केल्याच्या नंतर अंकिताने त्याच्यावरती आवाज उचलला. आता अंकिताने पण मग काय धक्काबुक्की करायची का? पण नाही, अंकिताने धक्काबुक्की नाही केली, निकीने धक्काबुक्की केली. पण बिग बॉसने त्याच्यावरती ॲक्शन काहीच नाही घेतली. बिग बॉसने त्याच्यावरती ॲक्शन घ्यायला पाहिजे होती. बिग बॉसनी का नाही ॲक्शन घेतली? बिग बॉसने जर का ॲक्शन घेतली असती तर मग ते प्रेक्षकांना पण एक चांगलं वाटलं असतं. दरवेळेला ही निकी का धक्काबुक्की करते? आर्यासोबत धक्काबुक्की केली, अंकितासोबत धक्काबुक्की करते, अजून पण पुढं बऱ्याचशा ठिकाणी धक्काबुक्की करणार आहे. पॅडी दादाला ती चुकीचं बोलते, खालच्या पातळीला जाऊन बोलते, नक्की काय हा हे काय की तिचे कपडे आणि हे आणि ते, की पॅडी दादाचं ते एक टास्क होता, म्हणजे टास्कमध्ये त्याची ड्युटी आहे, ती ड्युटी तो बिचारा करतोय आणि तरी पण ही असं करते, हे चुकीचं आहे, आम्हाला हे आवडत नाही. बिग बॉस हे म्हणजे जे पण जे क्रिएटर्स असतील, जे मेकर्स असतील, त्यांनी ह्याचा दक्षता घेतली पाहिजे. TRP आजच्या दिवशी जरा खराब गेलेली आहे, खाली गेलेली आहे, ती पुढेही जाऊ शकते. तर तुम्ही हे असं काही आम्हाला हे काही ते निकीला आणि ते तुम्ही ते समजून टाका, नाहीतर महाराष्ट्रीय जनता हे खपवून घेणार नाही. त्याच्यानंतर आपण बघितला की टास्क आला. टास्क आल्याच्यानंतर जे काही त्यांचे परत एकदा तो राडा बिडा चालू झाला, तेच एक चांगलं काहीतरी वाटलं मला. त्याच्यानंतर आपण बघितलं अरबाज काय खेळत होता, परत एकदा शक्ती प्रदर्शन आणि तेच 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 परत एकदा. अरे बाबा नाही बघायचं आम्हाला ते, काहीच नाही बघायचं आम्हाला ते. त्याच्यानंतर आपण वैभवचं बघितलं, वैभव तेच आम्हाला तेच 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 दाखवते दादा. ते त्याची ती खालच्या पातळीला जाऊन DP दादाला पण खालच्या पातळीला जाऊन पुन्हा एकदा त्यांनी तेच केलं की जसं तो आपल्या सूरजला बोलला होता तेच तो सूरजला बोलल्याच्या नंतर आता तो DP दादाला बोललेला आहे. ती धमकी दिलेली त्यांनी DP दादाला, त्याचा मॅटरही नव्हता तरी पण त्यांनी धमकी दिलेली आहे. अरबाजने देखील धमकी दिलेली आहे DP दादाला आणि DP दादाला पण आज सलाम करूशी वाटतोय, कारण की DP दादा पण आज निकीला नडलेला आहे, निकीला तोडीस तोड बोललेला आहे. जे रितेश दादा जे मागच्या एपिसोडमध्ये, जे विकेंडच्या एपिसोडमध्ये जे बोलले होते ना, त्यांनी करून दाखवलेले आहे. DP दादांनी ते आज सिरियसली घेतलेले आहे आणि DP दादा आज बोललेत, आज नडलेत, अरबाजला पण नडले, वैभ्याला पण नडले आणि अरबाजला टास्कमध्ये तो उचलला होता डायरेक्ट, ते आम्हाला बघून चांगलं वाटलं. त्याच्यानंतर आपण बघितलं की त्या टास्कमध्ये पॅडी दादा चांगलाच खेळाला, एक नंबर खेळाला. पॅडी दादा आजच्या एपिसोड म्हणजे जो गाजवला तो नंबर 1 हिरो होता.
तो म्हणजे पॅडी दादा. कारण की पॅडी दादाने आजचा एपिसोड गाजवला, टास्कमध्ये पण चांगला खेळला. जो अरबाज होता, अरबाजच्या पायाखालून कधी निघून गेला, कधी इकडून निघून गेला, कधी तिकडून निघून गेला, पण सगळ्यात भंगार जो खेळला ती म्हणजे अंकिता. अरे काय बाबा, तू प्रत्येक छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये तू इंग्लिश बोलती, तुम्हाला इंग्लिश बोलायला नाही सांगितले तरी पण तू इंग्लिश बोलतीये आणि त्यांच्या ह्याला तू रिॲक्ट करतीये. वर्षाताई पण तसंच करत होता. म्हणजे मला समजतच नाही ही टीम ए ती टीम बी काय खेळते. ती अरबाजचा जो ग्रुप होता त्याला एखादा जर का कोणतरी बोलायला लागला, समजा अभिजित सावंत त्यांच्या विरोधात गेला तर मग सगळेच जण बोलायला येतात त्याच्या विरोधात, अभिजित सावंतच्या विरोधात सगळेच जण बोलायला येतात, सगळे एकजुटीने येतात. पण जर का ह्यांच्या विरोधात जर का कोण बोलत असेल, जर का आर्याला जर का अरबाज बोलत असेल, सगळेच बोलत असतील अरबाजच्या ग्रुपचे, पण आर्याच्या बाजूने कोण लढायला येत नाही. पण आर्या पण तशीच आहे, आर्या अभिजित सावंत हे तसेच आहे, हे दोन्ही थालीचे आहेत. म्हणजे नाही का इकडं पण चांगलं बनाय बघतात आणि तिकडं पण चांगलं बनाय बघतात. अभिजित सावंत ह्याची आपण एवढी तारीफ केली, पण अभिजित सावंत हा मास्टर माइंडगिरी करायला बघतोय का? म्हणजे इकडं पण खेळायला बघतोय आणि तिकडं पण खेळायला बघतोय. निकीसोबत कधीच तो वाकडं जाण्याचा काही प्रयत्न तो करत नाही. आम्हाला तेच बघायचं आहे की निकीसोबत का नाही बाबा वाकडं जाते तू, निकीचे का ना चुकीचे मुद्दे मांडते तू, नक्की काय? हां, हे चुकीचं आहे, हे तू खेळलं पाहिजे, हे तू नडला पाहिजे, तू तिकडं अरबाजला पण तू नडला पाहिजे. चांगलं चांगलं गोडी गुलाबीनी हे राहणार नाही, हे चालणार नाही. महाराष्ट्र आम्ही तुम्ही जर का नॉमिनेशनला आले आम्ही तुम्हाला बाहेर काढू शकतो. तुम्ही तुमचा गेम दाखवा, तुम्ही नडा, तेच होतं. आणि पॅडी दादा आज नडला आणि पॅडी दादा आज दिसला आणि पॅडी दादा आजचा होता हिरो. तर एवढा होता मित्रांनो आपला रिव्ह्यू. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय हिंद, जय.